दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज सव्वीस जून छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज सव्वीस जून रोजी सकाळी सहा वाजताची ujani update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, थोडीशी दिलासादायक बातमी आहे. दौंडवरून जी काय आवक येते ती आवक आज सकाळच्या अपडेटनुसार कमी झाली आहे. उजनीमधून जो काही विसर्ग सोडण्यात येतोय तो सुद्धा किती असणार आहे, पंढरपूरमध्ये भीमेची पाणी पातळी किती आहे, संगममध्ये भीमेची पाणी पातळी किती आहे आणि एकूणच सध्या आता विसर्ग किती सुरू आहे, उजनी धरण किती टक्के भरले याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज सकाळी सहाची अपडेट आपण जर पाहिली तर जो काय दौंडवरून विसर्ग येतोय तो दौंडचा विसर्ग हा कमी झाला आहे. तो दौंडचा विसर्ग हा पंधरा हजार तीनशे एक्क्याऐंशी क्युसेक्स इतका झाला आहे आणि उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडण्यात येतोय तो मात्र कालपासून कायम करण्यात आला आहे. काल जो चाळीस हजार क्युसेक्स सोडण्यात येत होता तोच आता चाळीस हजार क्युसेक्स कायम आहे. त्याच पद्धतीने वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्स सुरू आहे. मुख्य कॅनॉलसाठी आठशे क्युसेक्स, बोगद्यासाठी नऊशे क्युसेक्स असा उजनी धरणातून जवळपास एक्केचाळीस हजार सहाशे क्युसेक्सचा विसर्ग हा भीमा नदी या पात्रामध्ये सुरू आहे. आणि दौंडमधून जी आवक येते ती मात्र पंधरा हजार तीनशे एक्क्याऐंशी क्युसेक्स इतकी आहे. टक्केवारीमध्ये जर धरण पाहायला गेलं तर टक्केवारी थोडीशी कमी झालेली दिसून येते या ठिकाणी. आज सकाळच्या सहाच्या अपडेटनुसार उजनी धरणाची टक्केवारी ही एकोणसत्तर पॉईंट चौऱ्याण्णव टक्के इतकं भरलं असून एकूण पाणीसाठा हा एकशे एक पॉईंट तेरा टी एम सी झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा सदोतीस पॉईंट सत्तेचाळीस टक्के झाला आहे. त्याचबरोबर वीर धरणामधून सुद्धा जो काही विसर्ग सोडण्यात येत होता तो सुद्धा आता कमी करण्यात आला आहे. वीरचा विसर्ग हा रात्री आठ वाजता बारा हजार एकशे पंचावन्न क्युसेक्स इतका होता, मात्र रात्री तो नऊ वाजता कमी करून तो चार हजार नऊशे चौऱ्याहत्तर क्युसेक्स इतका करण्यात आला आहे. आणि एकूण पाणीसाठा वीर आणि उजनीतील हे पाणी जर पंढरपूरमध्ये जर रात्री नऊ वाजता किती असेल तर पंढरपूरमध्ये रात्री नऊ वाजता तो विसर्ग होता जवळपास चव्वेचाळीस हजार चारशे बावन्न क्युसेक्स इतका होता. आणि पंढरपूरमध्ये भीमा नदीची पाणी पातळी ही चारशे चाळीस पॉईंट पस्तीस मीटर इतकी होती. चारशे त्रेचाळीस पॉईंटला भीमा नदी ही इशारा पातळीकडे वाटचाल करते, मात्र आणखीन तशी परिस्थिती पंढरपूरमध्ये नाही. आणि त्याच पद्धतीनं संगममध्ये जर या ठिकाणी पाहिलं, ज्या ठिकाणी वीर आणि उजनीतील पाणी एकत्र येतं त्या ठिकाणी रात्री नऊ वाजता जो एकूण विसर्ग होता तो मात्र सहासष्ट हजार सहाशे ब्याण्णव क्युसेक्स इतका होता. आणि त्या ठिकाणी भीमा नदीची पाणी पातळी ही चारशे बावन्न पॉईंट ब्याऐंशी मीटर होती. त्या ठिकाणी जर इशारा पातळी असेल तर ती इशारा पातळी चारशे अठ्ठावन्न पॉईंट चाळीस मीटर इतकी होती. त्यामुळे आता वि जे काय संगमचा विसर्ग आहे तो विसर्ग पंढरपूरमध्ये आल्यानंतर पुन्हा कदाचित भीमेची पाणी पातळी या ठिकाणी वाढू शकते आणि भीमा नदी ही इशारा पातळीकडे वाटचाल या ठिकाणी करू शकते.